नमस्कार मित्रांनो, Lagnanatar hoielach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण असं पाहत आहोत. आता टेरेसवरती खूपच छान असं वातावरण झालेलं असतं. मिथुन काकांनी सगळीकडे जीवाचा वाढदिवस असल्याकारणाने डेकोरेशन केलेलं असतं. आता काही करून काव्याला जो काही जीवाच्या छातीवर तिच्या नावाचा स्टॅच्यू आहे तो सगळ्यांसमोर आणायचा असतो, म्हणूनच तिचे इथे प्रयत्न सुरू असतात. आता मात्र जीवावरती डेर आलेली असते आणि तिनं सांगितलेलं असतं, अच्छा म्हणजे आता तुम्ही पुशअप करायचे आहेत. आणि तेव्हाच आता इथे हा कसला चान्स आहे असं म्हणता क्षणी दोन्ही देशमुख तयार होतात. दोन्ही देशमुख म्हणजेच पार्थ आणि जीवा. आणि एक पार्थ तर खूपच जिम करतात, खूपच एक्सरसाइज करतात. त्यावर नंदिनीसुद्धा बोलत असते, हो जीवासुद्धा रोज एक्सरसाइज करतात, ते पण काही कमी नाही आहेत. तेव्हा आता इथे लगेचच जो काही पार्थ आहे तो तयार होतो, पण जीवा मात्र तयार नसतो. तो त्याला अनकम्फर्टेबल वाटत असतं. त्यामुळे नंदिनी बोलत असते, ठीक आहे, त्यांना नाही करायचं तर तू कशाला करतेस असं म्हणूनच आता शर्ट उतरायला काव्या सांगत असते. पार्थ लगेचच कसलाच वेळ वाया न घालवता शर्ट उतरत असतो, पण जीवाला मात्र ते काढायचं नसतं. आणि तेव्हा मुद्दामुळंच काव्या त्याच्या मागे लागलेली असते, शर्ट उतरवा, शर्ट उतरवा, काही जरी झालं तरीसुद्धा तुम्ही आत्ताच्या आत्ता हा जो काही शर्ट आहे तो घातलेला उतरवा. आणि घाबरताय का तुम्ही, लाजताय का, कसली लाज आहे तुम्हाला? तेव्हा पार्थ म्हणत असतो, अरे हो, आपण गावामध्ये कुस्तीच्या वेळेस शर्ट काढूनच तर सगळं काय केलं होतं ना, मग आता काय लाजतोयस तू, काढ चल शर्ट. तेव्हा आता इथे जीवा हळूहळू शर्टची बटणं काढत असतो. तर तेव्हा नंदिनी बोलत असते, हे सगळं काय आहे? हे बघ काव्या, खूप जास्त होतं हे. त्यांना जर नाही काढायचा शर्ट तर तू त्यांना असं फोर्स करू शकत नाही आहेस. कारण नंदिनीला माहिती असतं की काव्याला तो त्यांच्या छातीवरचा टॅटू बघायचा आहे. तेवढ्यातच मिथुन काकांनी जीवाच्या बाजूने आणि त्याच्या मनाचा विचार करून भन्नाट असा प्लॅन केलेला असतो. लाईट्स घालवलेल्या असतात आणि तेव्हाच मात्र आता इथे लाईट्स गेलेल्या असल्या कारणाने हा गेम इथेच थांबूया असं नंदिनी बोलत असते. पार्थसुद्धा तेच बोलत असतो, नाही नको, हा गेम आता नकोय, खूप झाला आता हा एक गेम वगैरे, चला बरं आता. तेवढ्यातच मिथुन काका लाईट्स ऑन करून आलेले असतात. तेव्हा ते आल्याबरोबरच म्हणत असतात, काय मग जीवा, झाला तुझा गेम, झाला तुझ्यावरती आल्यालं जे काही होतं ते करायचं होतं ते संपलं का? तेव्हा जीवा मिथुन काकांकडे आश्चर्यकारक नजरेनेच पाहत असतो, जसं काही नकळतपणे त्यांना त्यांच्या मनातील सगळ्या गोष्टी समजल्यात आणि लगेचच त्यांनी त्याची मदत केलेली आहे असंच कुठंसं जाऊन त्याला वाटत असतं. इकडे मात्र पुन्हा काव्या म्हणत असते, नाही नाही, गेम तर कंटिन्यू करायचाच आहे. त्यावर मिथुन काका म्हणत असतात, अगं नंदिनी, तुझी तिची काही रेसिपी आहे ती कुठंपर्यंत आलेली आहे? चला, माझ्या पोटामध्ये कावळे ओरडायला लागलेले आहेत, नाहीतर तेच बाहेर येतील आता, असं म्हणूनच पार्थसुद्धा आणि जीवासुद्धा तिकडे जायला निघालेले असतात. इकडे मात्र नंदिनी काव्याचा हात धरत असते. चल खोलीत चल, मला तुझ्याशी आत्ताच्या आत्ता सगळं काही बोलायचं आहे. तुला माझ्याशी काय बोलायचं आहे असं ती इथे विचारत असते. आणि त्याचबरोबर इथे आता जीवा म्हणत असतो, मी सुद्धा थोडंसं बाहेरून आलो. तेव्हा नंदिनी बोलत असते, आता कुठे चाललात तुम्ही मध्येच? त्यावर आता इकडे दुसऱ्या बाजूला मानिनी आणि त्याचबरोबर पार्थच्या बाबांचा मस्त गेम रंगलेला असतो. आज मात्र ह्या गेम खेळण्याकडे मानिनीचं अजिबातच लक्ष नसतं. ती तिच्या तिच्या वेगळ्याच गोष्टीमध्ये हरवलेली असते. तेव्हा ते बोलत असतात, मानिनी काय झालेलं आहे? अगं तू अजून पण त्याच गोष्टी घेऊन बसलेली आहेस का? देना सोडून, नको एवढा विचार करूस. त्यावर ती बोलत असते, म्हणजे तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे? माझ्या माहेरच्या गुरुजींवर तुम्ही शंका घेताय का? त्यावर आता ते बोलत असतात, नाही नाही, मी तुझ्या माहेरच्या गुरुजीवर कसल्याही शंका घेत नाही आहे, मला मान्य आहे तुझं, पण हे बघ आता तुझा राजा हरत आलेला आहे असं म्हणता क्षणी आता मानिनी म्हणत असते, राजा हरत आलेला आहे म्हणजेच तिला जीवाचं पुन्हा आणखी तेवढंच टेन्शन आलेलं असतं. आणि जीवा खरंच माझा असं काही करेल का किंवा काय झालेलं असेल? तेव्हा मानिनीला जीवाची खूप जास्त काळजी वाटत असते आणि लगेचच ती तिथून उठून बाजूला निघून जात असते. इकडे मात्र जीवा बाहेर गार्डनमध्ये येऊन बसलेला असतो. तिथेच बाजूला शेकोटीसुद्धा असते. तेव्हा आता जी काही नंदिनीने केलेली कविता त्याला आठवत असते. त्यासोबतच सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जीवाला आता काव्याबरोबर ते घालवलेले क्षण आठवत असतात. तो तिथेच बसलेला असतो. कशा पद्धतीने गेल्या वर्षीच्या वाढदिवसाला दोघे तिथे आलेले होते आणि कशा पद्धतीने आता कविता मस्त केलेली होती त्यानं ती सुद्धा इथे काव्यासाठी, आणि तो तीच कविता इथे वाचून तिला दाखवत होता. खूपच सुंदर कविता केलेली होती. सहज म्हणता म्हणता कठीण होऊन जातं सारं, विचारांची पीस उमलती सारी, ही सुंदर कविता केलेली असताना दोघंसुद्धा खूप आनंदात होते. दोघंसुद्धा एकमेकांना ती कविता वाचून दाखवत होते. त्याचबरोबर आता इथे जी काही काव्या आहे ती सुद्धा खूप जास्त खुश होती. आणि आता हे जीवाच्या आयुष्यात काय होऊन बसलेलं आहे ह्या सगळ्या गोष्टीमुळे तो अस्वस्थ झालेला होता आणि त्याला या क्षणीसुद्धा काव्याबरोबर घालवलेले ते क्षण आठवत होते आणि स्वतःचाच रागसुद्धा येत होता. त्याचबरोबर नंदिनीला दिलेलं वचन आठवत होतं. नंदिनीने असं सांगितलेलं होतं, काही जरी झालं तरीसुद्धा नंदिनीने असं म्हटलं होतं, ह्या लग्नाला तुम्ही स्वतः होकार दिलेला आहेत आणि त्यासोबतच आता तुम्ही नकार देऊ शकत नाही किंवा हे नातं तुम्ही स्वतः स्वीकारलेलं आहे. तर इकडे दुसऱ्या बाजूला नंदिनीने काव्याला फरफटतच खोलीमध्ये आणलेलं असतं आणि हे बघ, काय चाललं होतं तुझं वरती सगळं काही हे मी न समजण्या एवढी वेडी नाही आहे. तुला मी काय सांगितलं, काव्याच्या छातीवर कुठल्या तरी मुलीचं नाव आहे म्हणून तू मुद्दामून त्यांना सर्वांसमोर शर्ट काढायला लावत होतीस का? तुझी हिंमत कशी झाली एवढ्या सगळ्या काही गोष्टी ते करण्याची? तू समजतेस कोण स्वतःला? मी तुझी मोठी बहीण आहे. तेव्हा आता इथे काव्या बोलत असते, हो का, तू माझी मोठी बहीण आहेस ना, मग तुला जाणून घ्यावंसं नाही वाटत का? त्यावर आता इथे ती बोलत असते, नाही मला जाणून घ्यावंसं वाटत, जेव्हा ती सांगतील तेव्हा मी ते ऐकेल, मला त्यांना त्यांचा वेळ द्यायचा आहे, त्यामुळे तू त्या भानगडीत पडू नकोस. तर प्रेक्षकांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता इकडे मिथुन काकांसमोर तिची त्याचे आणि त्याचबरोबर इथे काव्याचे सगळे काही फोटो असतात. ते फोटो असतात ज्यामध्ये काव्या आणि जीवा एकत्र असतात. तेव्हा त्यांनी ते फोटो त्याच्याकडे दिल्याच्या नंतर ते म्हणत असतात, एक नाव अनेक फोटो मला इथे दिसले. जेव्हा मी इथे आलो तेव्हा ती रूम पूर्ण गिफ्टने भरलेली होती. काय करून बसलायस जीवा तू? तुला कळतंय का तू काय केलेलं आहेस? आम्ही किती दिवसापासून शोधत आहेत नेमकं तुम्हाला काय बोचतंय. अरे बोचायचं सोडा, तुम्ही तर सगळा काटाच गिळून टाकलाय. अरे तुझी आई तुझ्या सुखासाठी, तुझ्या चेहऱ्यावरचं हसू पाहण्यासाठी काय काय करत आहे. तिचं फक्त एकच आहे, माझ्या जीवाचं हसू कधी परत येईल आणि काव्याच्या डोळ्यातलं पाणी कधी हटेल, माझा जीवा आनंदी कधी होईल आणि काव्या कधी तिचा तिरस्कार, राग हे सगळं काही मिटेल. आम्ही तुमच्यासाठी एवढे प्रयत्न करतोय. अरे ती माय, ती माऊली मला बहिणीसारखी आहे. अरे तू माझ्या अंगाखांद्यावर खेळलेला आहेस. तुला एकदासुद्धा या मिथुन काकाला हे सगळं काही सांगावंसं नाही का वाटलं? तुम्हाला एकदा तरी हे सगळं काही सांगायचं होतंस का? नाही तुम्हाला हे सगळं काही सांगितलंस? सांगता मी तिला काय उत्तर देऊ? तिनं मला असं म्हणून इथे पाठवलंय की माझ्या जीवाचा आणि नंदिनीचा संसार मार्गी लावा. आता मी कोणाचा संसार मार्गी लावू, तुझा आणि नंदिनीचा का पार्थ आणि काव्याचा? सांग काय करू मी आता, काय उत्तर देऊ मी त्या माऊलीला? तर आता प्रेक्षकांनो, खूपच इमोशनल असा पुढील भाग तो होणार आहे, जाणून घेऊयात. मग मी आता एक काम करतो, पार्थकडे जातो आणि पार्थला म्हणतो काव्याला घटस्फोट दे आणि तू इकडे नंदिनीला घटस्फोट दे आणि तू काव्याबरोबर लग्न कर आणि तुम्ही तुमचा दोघांचा संसार थाटा. असंच करायला पाहिजे ना, तू करशील काव्याबरोबर पुन्हा लग्न. ह्या सगळ्या गोष्टी मिथुन काका आता जीवाशी बोलत असतात. आता मात्र जीवाला खूपच मोठा धक्का इथे बसलेला असतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला काव्या म्हणत असते, तुला जाणून घ्यावंसं नाही वाटत त्या मुलीचं नाव? तेव्हा आता नंदिनी तिला बोलत असते, जेव्हा मला जीवाला ते नाव काय आहे, कोणाचं आहे स्वतःहून सांगावंसं वाटेल तेव्हा ते मला सांगतील. मी असं सर्वांसमोर त्यांना ते विचारणार नाही किंवा त्यांनी मला सांगावं ही मी अपेक्षासुद्धा करत नाही.
तेव्हा आता इथे काव्या म्हणत असते, जर जी मुलगी त्यांच्यावर प्रेम करते ती मुलगी तुझ्या आनंदनिवासमध्ये आलेली असती आणि तिनं जर हात जोडून तुझ्यासमोर असं म्हटलं असतं की माझा जीवा मला परत दे, माझा जीवा मला परत दे, तर तू काय केलं असतंस? असा प्रश्न मात्र आता इथे काव्याने नंदिनीला विचारलेला असतो. आणि तेव्हा ह्या प्रश्नाने मात्र आता नंदिनीच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते प्रेक्षकांनो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की मिथुनने सुद्धा इकडे जीवाला काही प्रश्न विचारलेले असतात आणि कोंडी करून सोडलेली असते. तर काय असेल आता यांचं भविष्य जाणून घेऊयात काही पुढील भागामध्ये. तोपर्यंत.